पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुण्याचं बापाला ऍडमिशन दिलं जर माझी प्रोसेस आहे जयंत पाटील होते सेलचे जयंत पाटील माहिती का काय काल काय बघितलं नाही का काल काय दिसलं होते का नको काल बघितलं ना काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर आहे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करी नीट ऐका रिपोर्टर समोर तीन माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेल डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की या सीएटी से सेल ची आहे आहे <laughs> सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज थोडक्यात हो सीएटी सेलने डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघड आहेत यांनी मला चार हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे सीएटी सीईटी आहे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्हीमुळे जो समाज इथं येतोय यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे तीन तीन लाख रुपयालाय भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या लोकांकडून इथं मॅनेजमेंट सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन खुल झाले तुझं

मी कुणाला इथं बांधलेलं आहे कुणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही गोनर ना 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 ना? मी तर सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर त्यांची लिहून द्या लोटपाड असतात ना कॉलेजचं लोटपाड आहे ना जॉबला

माहितीये ना दादा तुला हाडामासाची चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये मा पडू नको मी कोणाला ना घाबरत नाही सत्यासाठी सत्या सत्या चळवळ झाली लोक आत्महत्या करतात रे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार चार लाख रुपये माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावर कोणते शब्द असलेल्या माणसाला फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात घेशील तुझं ऍडमिशन होईल से से मी तु तु मी मला लेखी हवंय ते पण कॉलेजचा नोट पाडव तर तुम्ही जे जे सेल मी कौंता, कौंता मी मी आणून दिला तुम्ही मला लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा तिथं लिहून द्या मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तु तुझं लोक आहेत मग तुझ्या ओळखीनुसार इथे ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते oh. त्यांनी मला दिवसभर टाळवलं ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला oh. उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला कि आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तिला ऍडमिशन सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला मेल बघतोय करतोय मला अर्ध्या तासानंतर मी की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास ट्रॅव्हल करून तिथे आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी पाचशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीएटी सी स्वतः सांगते की हा कॉलेज निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहे ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखीवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेला आलेल्या झाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळ पासून दादा कोण होता परदादा कोण होता सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही मग तुम्ही काय म्हटले सीएटी कडून मला मेल आला मी आणलं गव्हर्नमेंटला इथे उभा करतो मी आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या सीएटी सेल ची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या ते मला काय म्हटले की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं तर असं आहे तो उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लो कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज, आज, आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना मी काल स्टुडंटच्या हेस आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर्व ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही